Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
बाबासाहेबांच्या विचारासाठी शेवटपर्यंत लढत राहू, माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे. काही लोकांनी घटना बदलण्याचे काम चालू केले आहे. आम्ही ते होऊ देणार नाही. बाबासाहेब आमचे जीव की प्राण आहेत. शेवटपर्यंत आम्ही बाबासाहेबांच्या कर्तृत्वासाठी, विचारासाठी लढत राहू, अशी प्रतिक्रिया माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे यांनी दिली आहे. 14 एप्रिल रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त सोलापूर येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा येथे माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे आणि आमदार प्रणिती शिंदे यांनी अभिवादन केले. यानंतर सुशीलकुमार शिंदे बोलताना म्हणाले की, बाबासाहेबांची जयंती म्हणजे आमचा उत्साह असतो. मी ज्या ज्यावेळी सोलापूरला असतो त्यावेळी येथे जाऊन बाबासाहेबांच्या चरणी आमची श्रद्धा अर्पण करतो. त्यानंतर कामाला सुरुवात करतो. बाबासाहेब म्हणजे आमच्या देशाचा सामाजिक पाया रचणारे थोर नेते आहेत. यावेळी सुशीलकुमार शिंदे, आमदार प्रणिती शिंदे, काँग्रेस शहराध्यक्ष चेतन नरोटे, संजय हेमगंडी, सुरेश हसापुरे, विनोद भोसले, प्रमिला तुपलवडे, गणेश डोंगरे, बाबा करगुळे, सुशीला आबुटे, मधुकर आटवले, रॉकी बंगाळे, नागनाथ कदम, भोजराज पवार, नरसिंह आसादे, देवेंद्र भंडारी आदी पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते.
31वी जयंती आज साजरी होते. ज्यांनी समाजाचा उद्धार केला, ज्यांच्यामुळे कोटी कुळं उद्धारली गेली, अशा बाबासाहेबांची जयंती होती. काय शुभेच्छा द्याल समाजाला?
बाबासाहेबांची जयंती म्हणजे आमचा उत्साह असतो. मी ज्या ज्या वेळेस सोलापुरात असतो त्या त्यावेळेस इथं बरोबर 9 ते 9:15च्या दरम्यान इथं येऊन बाबासाहेबांच्या चरणी आमच्या श्रद्धा अर्पण करत असतो आणि मग पुढे कामाला सुरुवात करत असतो. बाबासाहेब म्हणजे आमच्या देशाचा सामाजिक समतेचा पाया रचणारे ते थोर नेते होते. जसं अमेरिकेमध्ये अब्राहम लिंकन आहेत, तसे आमचे देशाचे बाबासाहेब हे महान नेतृत्व देणारे घटनेचे शिल्पकार आहेत आणि त्याप्रमाणे भारतीय घटना आणि राज्य चालवावं अशा प्रकारची भूमिका या देशाची आहे. पण काही लोकांनी ही घटना बदलण्याचं काम चालू केलेलं आहे, त्याचं आम्ही कधीही ते होऊ देणार नाही. बाबासाहेब म्हणजे आमचा जीव की प्राण आहे, तर ते शेवटपर्यंत आम्ही बाबासाहेबांच्या कर्तृत्वासाठी, त्यांच्या विचारासाठी लढत राहू.
काँग्रेसचा जाहीरनामा आणि भाजपाचा जाहीरनामा दोन्ही आज समोर आला. काँग्रेसचा जाहीरनामा काय सामाजिक समरसता किंवा एक सर्वसामान्याचं प्रतिनिधित्व करणारं दिसतं, तसं भाजपाचं दिसत नाही.
भाजपचं त्यांचं तसंच असणार ना. आमच्या सामाजिक समतेचा विचारच आम्ही मांडत आलो आतापर्यंत.
अदानी अंबानी जाहीरनामा.
साहेब, एक आणखी एक महत्त्वाची